नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता nimbalkar sir आपल्याला पुन्हा मैदानात दिसणार नाहीत आणि सर नाहीत तर मैदान बघायलासुद्धा मजा येत नाही. परंतु मित्रांनो, सरांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर, ज्या नंदीमुळे nimbalkar sir बैलगाडी क्षेत्रात आले आणि सरांचा कालीज hindkesri sarja, हे दोघं आपल्याला लवकरच येणाऱ्या मैदानात दिसणार आहेत. सर जिथे कुठे असतील सरांनासुद्धा आनंद होईल. मित्रांनो, चला बघूया कुठल्या मैदानात पळणार आहेत सर्जा आणि बकासुर. तर मित्रांनो, मोठे अपडेट आले. मौजे कातर खटाव इथे hindkesri sarja आणि hindkesri bakasur ही जोडी येत्या सतरा तारखेला रणजित nimbalkar sir यांच्या नावाने पळणार आहे. तरी सर्वांनी मैदानात आपली उपस्थिती दाखवावी दाखवावी हीच नम्र विनंती. आणि मित्रांनो, ही जोडी आधीसुद्धा पळाली आणि या जोडीने खूप मैदानं गाजवली आहेत. आता ह्या दोघांना बघायला आपले सर नसतील, परंतु nimbalkar सरांचे आपण सगळे फॅन्स आणि हिंदकेसरी सर्जाचे फॅन्स, बकासूरचे फॅन्स असतील, सर्वांनी या मैदानाला उपस्थिती दाखवावी. तर यापुढे जी काही अपडेट येईल ते नक्की मी तुम्हाला देईल. पण मित्रांनो, आपण सर्व या दिवसाची आता वाट बघतोय. ही जोडी, या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे चांगला असं स्पीड आपल्याला बघायला भेटेल. यापुढच्या अपडेट तुम्हाला नक्की मी देईलच. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.